का गेल्या अनेक वर्षापासून कृष्णा नदीमध्ये औद्योगिक वसाहतीचं तसंच शहरांचं दूषित पाणी मिक्स होत चाललंय. त्यामुळे कृष्णा नदी अगदी दूषित झालेली आहे. अगदी मासे बिसे मेलेले तुम्ही बघताय, वारंवार तो प्रवाह इकडे येतोय. तर ह्या नदीचं प्रदूषण थांबावं म्हणून डॉक्टर मनोज पाटील सर यासाठी त्यांनी तांब्यापासून म्हैसाळपर्यंत एक पदयात्रा आयोजन केली त्यांनी आणि ते या नदीचं प्रदूषण थांबावं यासाठी जनजागृती करत ते चाललेले आहेत. त्यांचं आपल्या घालवाड गावामध्ये आपल्या सर्व तरुणांच्या वतीनं मी स्वागत करतो पहिल्यांदा आणि त्यांच्या लढ्याला आपणही पाठिंबा देऊया. आणि ह्या पदयात्रेचं विस्तृत स्वरूप काय आहे ते स्वतः डॉक्टर साहेब आपल्याला सांगतील.
चला, बसून घ्या मग सांगतो.
हां.
त्यांना ऐकून त्यांच्या तरी नक्की लक्षात येईल आणि ते म्हणतील. मी म्हणतो, नीर नदी नारी. नीर नदी नारी म्हणतो. तुम्ही नारायण नारायण नारायण. काय म्हणायचं?
नारायण नारायण नारायण.
दुसरी घोषणा सांगतो. स्मरणशक्ती. दुसरी घोषणा अशी आहे, कृष्णा माईचा एकच टाहो असं मी म्हणेन. मला शुद्ध वाहू द्यावं, मला शुद्ध वाहू द्यावं तुम्ही म्हणायचं, हं? तिसरी गोष्ट आहे, आपण सारे बहीण भाऊ आईसाठी एक होऊ अशी घोषणा आहे. मी म्हणेन आपण सारे बहीण भाऊ, तुम्ही म्हणायचं आईसाठी एक होऊ. तर बघूया कितपत स्मरणशक्ती कशी आहे कोणाची, हां? नीर नदी नारी.
नारायण नारायण नारायण.
आवाज जरा कमी आहे.
नीर नदी नारी.
नारायण नारायण नारायण.
कृष्णा नदीचा एकच टाहो.
मला शुद्ध वाहू द्यावो.
कृष्णा नदीचा एकच टाहो.
मला शुद्ध वाहू द्यावो.
आपण सारे बहीण भाऊ.
आईसाठी एक होऊ.
आपण सारे बहीण भाऊ.
आईसाठी एक होऊ.
नीर नदी नारी.
नारायण नारायण नारायण.
कृष्णा नदीचा एकच टाहो.
मला शुद्ध वाहू द्यावो.
आपण सारे बहीण भाऊ.
आईसाठी एक होऊ.
विषय असा आहे, आपण 2 वर्षापूर्वी भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला आणि यानंतरच्या काळाला आपण अमृत काल असं म्हटलं. अमृत काल म्हणजे मरण होणार नाही असं औषध, बरोबर? मरण होणार नाही असं औषध. मग ते औषध तयार करायचं म्हटल्यानंतर स्टेप बाय स्टेप एक एक गोष्टी आत्तापासून करायला लागतात. कुठल्या गोष्टी करायच्या? नदीचा 3 गरजा आहेत. नदीचाच विचार पहिला का करायचा? तर नदी हे निमित्त आहे ज्याच्यामुळे आपले पूर्वज इथे येऊन राहिले. हे निमित्त असलेले लोक राहिले आणि त्यांचं जीवन सगळं वाढवलंय. आणि परत आपल्या आधीचे पूर्वज आणखी जे होते सगळ्यांच्या पोटाची सोय या नदीने केली, राहायची सोय या नदीने केली आणि मेल्यानंतर त्यांची राख सुद्धा मातीमध्ये मिसळायचं काम सुद्धा या नदीने केलं. आपली शेती पिकवायचं काम नदीनं केलं. आपलं घर बांधायचं स्वप्न सुद्धा नदीनंच पूर्ण केलं. आणि हे पूर्ण करणारी नदी आपल्या येणाऱ्या पिढीला सुद्धा असंच पोसणार आहे. कुठल्याही कारखान्यामध्ये पाण्याचा एक थेंब निर्माण करता येत नाही. करून दाखवायचं. हायड्रोजन कुठनं तरी आणायचं, ऑक्सिजन कुठनं तरी आणायचं आणि पाणी करून दाखवायचं. ते हायड्रोजन ऑक्सिजन सुद्धा बिन पाण्याचं आलं पाहिजे. शक्य आहे का? मग हे पाणी जे मिळालेलं आहे ते दूषित झाल्यामुळं आपलं जीवन वाईट झालंय. स्वातंत्र्याच्या वेळी आपल्या गरजा होत्या अन्न, वस्त्र, निवारा. त्यावेळी अनेक बांधवांना भगिनींना त्याची गरज होती. आज आपल्याला उलट जास्त खायला झालंय, स्थूलता वाढली आहे, थायरॉइडचे रोग वाढले, बीपी वाढली आहे, डायबिटीस वाढली आहे.
बापू.
मग अशा स्थितीमध्ये आपल्याला पोषण करती नदी आहे तीच चुकली आहे. आपण काय चुकलोय का नाही विचार करा. पण ती पाणी सगळं देते, आपलं खराब देते. तर ती खराब देते त्यामुळे सगळंच आरोग्य बिघडते. मग नदीला विचारायचं का बुवा असं का करतोय?
2005 झालं, 16 झालं, 19 झालं, 21 झालं, सारखं पूर येत आहे आणि 2 वर्षांनी लगेच दुष्काळ पण पडतोय. विचारायचं असं का करते नदी? ते विचारायसाठी ही नदी संवाद यात्रा चालू आहे. मग विचारल्यावर नदी काय म्हणते माहित आहे का? नदी म्हणते, माझी इच्छा आहे तुम्ही नेहमी आनंदी राहावं, तुमचं आरोग्य नेहमी चांगलं राहावं. माझी इच्छा आहे की तुमचा वंश पुढचा जो येणार आहे तो पण आनंदी राहावा. फक्त मला प्रॉब्लेम थोडे होत आहेत, तुम्ही जरा इलाज करता का? म्हटल्यावर मग इलाज काय करायचा असं म्हटल्यानंतर नदीच्या काही शहाण्या लेकराने विचार केला की 3 गोष्टी करूया सुरुवातीला. लई गोष्टी करायला लागणार आहेत, पण सुरुवातीला 3 गोष्टी करूया. प्रत्येक घरातलं प्लास्टिक कचऱ्यापासून वेगळं ठेवूया. प्रत्येक घरामध्ये झाडाचं रोप तयार करायला लावूया आणि प्रत्येक घरामध्ये बायो एन्झाईम तयार करायला लावूया. प्लास्टिक वेगळं ठेवल्यानं काय होईल तर माती बाद होणार नाही, नाले अडवले जाणार नाही, जनावरं मरणार नाही, मायक्रोप्लास्टिक आपल्या अन्नामधनं पोटात जाणार नाही आणि आपल्याला कॅन्सर होणार नाही. गोल पूर्ण झाला. झाडानं काय होईल? झाडामुळं खूप झाडं पोरांनी तयार केली तर ती प्राणपणानं जपतील, लावलेल्या ठिकाणी वाढवतील. वाढलेल्या ठिकाणी पाऊस किती बी पडू दे, ते झाडाची मुळं आणि माती मिळून ते पाणी पोटात घेतील. पोटात घेतलेलं पाणी पुन्हा नदीला सोडतील. जेवून जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये नदी बारमाही होईल. ती पोटात घेतल्यामुळं पूर येणार नाही, पोरं सुखी होतील. सरकार 55,000 कोटी रुपये खर्च केलं पुराचा मोहे देण्यासाठी, नुकसान भरपाई देण्यासाठी. 55,000 कोटीत काय काय होऊ शकते? आपल्या खिशातला पैसा आहे, असंच सोडायचं आपण? मुद्दा लक्षात येतोय काय? त्यासाठी पाणी मुरवण्याची व्यवस्था, पडल त्या थेंबाला मुरवण्याची. 30 वर्षापूर्वी आपलं सरकार सांगत होतं की वाहणारं पाणी मुरवा. आता आम्हाला सांगायची गरज आहे की प्रत्येक थेंब मुरवा. तो मुरलेला थेंबच नदीत येऊन आम्हाला पोषण करणार आहे.
आणि तिसरी गोष्ट केमिकल. आज रोगराईमध्ये आम्ही डॉक्टर आहोत, आम्हाला विचारा थायरॉइड का आहे, आम्हाला विचारा कॅन्सर का आहे, आम्हाला विचारा स्थूलपणा का आहे, आम्हाला विचारा डायबिटीस का आहे, आम्हाला विचारा हायपरटेन्शन का आहे, आम्हाला विचारा स्ट्रेस का आहे, आम्हाला विचारा अनिद्रा का आहे, आम्हाला विचारा अपचन का आहे. सगळ्याच्या मागे केमिकल. मग आपली जीवनशैली अशी बदलली पाहिजे की त्यातून हळू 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 केमिकल दूर व्हायला पाहिजे. मग आता केमिकल दूर व्हायचं म्हटल्यानंतर आम्हाला पहिला जागृती पाहिजे की केमिकल दूर झालं पाहिजे. आणि त्यासाठी एक प्रयोग आपल्या घरोघरी करायचा, बायो एन्झाईम तयार करायचं. 30 ग्रॅम गूळ, 70 ग्रॅम फळांचं किंवा फुलांचे अवशेष आणि 1 लिटर पाणी एका बरणीत भरून ठेवायचं. 45 दिवसांनी गाळून घ्यायचं. अधिक माहितीसाठी यूट्यूबमध्ये खूप उपलब्ध आहे. ते मध्ये मध्ये हवा सोडायला लागते वगैरे वगैरे. मग ते एन्झाईम आपण फरशी पुसायला वापरू शकतो, आपल्याला बेसिन स्वच्छ करायला वापरू शकतो, आपल्या घरातल्या बागेवर फवारणीसाठी वापरू शकतो, खत म्हणून वापरू शकतो. आणि एक संस्कार, आपण जसं TV यांच्या घरामध्ये 36 इंची नाही आहे, 56 इंची आहे, हे 56 इंची छातीनं सांगायला जातो, तसं त्या टीव्हीच्या खाली जे आपण शोच्या वस्तू ठेवायला केलेलं असते की नाही, तिथं कुठले प्रमाणपत्र मिळू देत अथवा न मिळू देत, सत्काराचे मेडल्स असू देत अथवा नसू दे, पण एक इकोब्रिकची बाटली म्हणजे छोटे छोटे प्लास्टिकचे तुकडे भरून ठेवायला बाटली आणि एक बायो एन्झाईमची बाटली ठेवली तर घरात कळायला लागेल की आपण निसर्गाबरोबर निसर्गासाठी जगायचं आहे. शाळा निसर्गासाठी शिकायची आहे, संशोधन निसर्गासाठी करायचं आहे, नोकरी निसर्गासाठी करायचं आहे, उद्योग निसर्गासाठी करायचा आहे, सगळं जगणंच निसर्गासाठी करायचं आहे, नाहीतर जगू शकणार नाही. हे आत्ता तातडीनं करण्याच्या पहिल्या 4 स्टेप्स, एवढ्या गोष्टी आत्ता आपण कराव्यात हे सांगण्यासाठी आपण पदयात्रा केली. पदयात्रेमध्ये जवळजवळ 21 गावांमध्ये प्रत्यक्ष भेटी दिल्या. त्या गावांमध्ये अन्य संलग्न गावांची संख्या बघून 70 गावांपर्यंत हा विषय पोहोचवला आणि ग्रामस्थांशी गप्पा मारल्या, त्यांच्याशी संवाद केला, विद्यार्थ्यांशी रोज एका शाळेमध्ये म्हणत म्हणत रोज 2 शाळा झाल्या, जवळजवळ 12-13 शाळांमध्ये संवाद झाला. आणि अशा प्रकारे ही पदयात्रा आज सांगत्याच्या टप्प्यावर येऊन थांबलेली आहे. त्याचे आपण सहभागी झालेले सहयोगी आहात. तुम्हाला सगळ्यांना एकतर 12 तारखेला NSSच्या डायरेक्टोरेटकडून पत्र आलेलं आहे. त्या पत्राची कॉपी माझ्याकडे आहे. टाइम टेबल आलेलं आहे, तेही माझ्याकडे आहे. मी एक प्रमाणपत्र तयार करून घेतलेलं आहे, त्याच्यावर भारत सरकारचा शिक्का आहे. तुम्ही जेवढं काही काम केलं आहे त्याबद्दल ते प्रमाणपत्र मिळणार आहे. आणि प्रमाणपत्र सुद्धा निसर्गासाठी, जीवनच निसर्गासाठी असल्यावर प्रमाणपत्राची आवश्यकताच नाही. माझ्याकडे बिचारं कुठलंच प्रमाणपत्र नाही. ना मी पोस्ट ग्रॅज्युएट आहे, ना PhD आहे, ना काय आहे, पण निसर्गासाठी आहे. तशी सद्बुद्धी आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये येऊ दे आणि आपली पुढची पिढी सुखानं असलेली आपल्याला बघायला मिळू दे. आपण सुखी असावं असं आपल्या आई वडिलाला वाटतंय आणि सगळे सुखी असावेत असं नदी आईला वाटतंय. बोला नीर नदी नारी.
नारायण नारायण नारायण.
आपण सारे बहीण भाऊ
आईसाठी एक हो.
आपण सारे बहीण भाऊ
आईसाठी एक हो.
बोला भारत माता की वंदे धन्यवाद.
जय. मातरम.
घालवाड जे ग्रामस्थ ह्या ज्यांनी प्रकल्प चालू केला ते डॉक्टर मनोज पाटील सर, त्यांचे सहकारी आमच्या म्हणजे मिरज महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक प्रकल्प अधिकारी थाटे सर या ठिकाणी या घालवाडच्या घाटावर आम्ही ह्या ठिकाणी येऊन एका टप्प्यावर थांबलेलो आहोत. विद्यार्थी मित्रो आणि ग्रामस्थांनो, जल हे जीवन आहे असं म्हटलं जातं. जल हे जीवन आहे असं म्हटलं जातं, परंतु हे फक्त कागदावर न उतरता काही ज्याला निसर्गप्रेमी म्हणता येणार नाही, पण निसर्गाचा ध्यास असणारी डॉक्टर मनोज पाटील सारखी माणसं ही ज्या वेळेला जलजीवन, जल हे जीवन आहे, म्हणजे पाणी हे जीवन आहे. मग पाणी हे जर जीवन आहे तर नेमकं पाणी हे जीवन काय आहे हे समजण्यासाठी पाण्याचा अभ्यास केला पाहिजे आणि पाण्याचा स्रोत काय आहे हे जाणून घेण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला जे वळावं लागतं ते नदी, नाले, तलाव या ठिकाणी वळावं लागतं. या ठिकाणी भेटी द्यावं लागतात. या ठिकाणी त्यांच्याशी संवाद साधावा लागतो. संवाद साधताना जसं सरांनी, डॉक्टर मनोज पाटलांनी मगाशी सांगितलं की संवाद साधत असताना ते जेवढ्या प्रमाणात आपल्याला देतात त्याप्रमाणे आम्ही नदीला काय देतो याचा कुठेतरी अभ्यास झाला पाहिजे. आज आपल्याला हवा शुद्ध नाही, पाणी शुद्ध नाही, अन्न शुद्ध नाही. ह्याच्यापेक्षा आणखीन मी एक पायरी सांगतो, आम्हाला आरोग्याच्या सुविधा सुद्धा शुद्ध नाहीत. सुविधा शुद्ध नाहीत म्हणजे काय की अमाप खर्च हा आपल्याकडे यावं आरोग्याच्या दृष्टिकोनातून खर्च होत असताना आपल्याला दिसून येतो. मग या सगळ्या गोष्टी जर वाचवायच्या झाल्या तर यासाठी पहिली बाब ती म्हणजे जलशुद्धीकरण. आणि ह्या जलशुद्धीकरणाच्या माध्यमातून आपल्याला नदी स्वच्छता, नदीचं प्रदूषण हे का होतं, कशासाठी होतं, त्याच्यावरचा उपाय काय, याविषयी गावोगावी नदीच्या काठी जाऊन फिरून त्याचं प्रबोधन करणं आणि त्याच्यावर उपाययोजना सुचवणं हे प्रत्येक भारतीयांचं कर्तव्य आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. कारण प्रत्येकाला या भूतलावर असणाऱ्या प्रत्येक जीवाला, सजीव म्हणण्यापेक्षा प्रत्येक जीवाला पाण्याची ही नितांत गरज आहे. पाण्याशिवाय त्याचं जीवन नाही. म्हणून प्रत्येकाने जलशुद्धीकरणामध्ये या ज्याला आपण काय म्हणतो पाण्याच्या स्वच्छतेमध्ये जलप्रदूषण कोणत्या प्रकारे होणार नाही याची काळजी घेणं हे भारतातील प्रत्येक नागरिकाचं कार्य आहे, प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. ते त्यानं निष्ठेनं केलं पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. विद्यार्थी मित्र, आपण या ठिकाणी एक दृढ निश्चय करूया की या उद्याच्या दिवसापासून म्हणण्यापेक्षा आतापासूनच आम्ही डॉक्टर मनोज पाटील सरांनी जे जे आम्हाला सांगितलं ते ते आचरणात आणून आम्ही आमचं वर्तन त्याद्वारे प्रकट करू असं मी डॉक्टर मनोज पाटील सरांना आमच्या महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं आश्वासन देतो. थांबतो. धन्यवाद.